शाळेत जाण्यासाठी 5 किलोमीटरचा पायी वळसा घालावा लागत असल्याने वाडा तालुक्यातील नाकडपाडा येथील विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून नदीतील वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून नदी पार करत असल्याचा धक्कादायक प्रकार पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातून समोर आला आहे. वाडा तालुक्यातील नाकडपाडा येथील विद्यार्थी गारगाव येथील आश्रमशाळेत शिक्षणासाठी जातात. मात्र विद्यार्थी राहत असलेले गाव आणि शाळा हे अंतर कमी असल्यानं कारण देत या विद्यार्थ्यांना आश्रमशाळेने निवासी वसतिगृहात राहण्यासाठी प्रवेश नाकारल्याने पावसाळ्यात या विद्यार्थ्यांना आपला जीव धोक्यात टाकून नदीवर तयार करण्यात आलेल्या बंधाऱ्यावरून आपला जीवघेणा प्रवास करावा लागतोय. आश्रमशाळेत जाण्यासाठी पर्यायी मार्ग असला तरी तो तब्बल 5 ते 6 किलोमीटरचा वळसा घालून असल्याने इतकी पायपीट न करताच हे विद्यार्थी या नदीच्या प्रवाहातून प्रवास करत असून या नदीतील बंधाऱ्याची उंची वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. तर दुसऱ्या बाजूला मात्र या विद्यार्थ्यांना निवासी वसतिगृहात प्रवेश दिल्यास त्यांना शिक्षणासाठी आपला जीव धोक्यात घालून नदीतून प्रवास करावा लागणार नसल्याचा सांगत पालकांकडून देखील चिंता व्यक्त करताना विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी त्यांच्या पालकांकडून करण्यात येत आहे.
4-4.5 असा होतो. 5 किलोमीटर इकून लांबून आलो का 5 किलोमीटर होतो.
हां, बरं, गावातली टोटल तुम्ही किती मुलं जातात शाळेमध्ये?
17-18 अशी.
17-18.
मराठी शाळेतली वायली.
हां.
हां, 35-40.
म्हणजे आणि कितीपर्यंत मुलं जातात तिकडे शाळेत जातात ती?
पहिलीपासून तर 12वीपर्यंत.
12वीपर्यंत. सांग तू गारगावला कुठल्या शाळेत जातो?
आश्रमशाळा.
आणि मग तुम्ही किती मुलं जातात दररोज शाळेत?
दररोज 18-20 असे जातो.
आणि मग जाताना प्रवास कसा असतो? वाहन मिळते तुम्हाला?
नाही, वाहन नाही, आम्ही बंधाऱ्यावरून जातो.
मग
पावसाळा असला तर बंधाऱ्यावर आम्ही जात नाही, मग आम्ही घरी राहतो.
आणि मग रोज पायी प्रवास करता, किती करता तुम्ही प्रवास?
इकून जाताना 5 आणि तिकून येताना 5, एकूण मिळून 10 किलोमीटर.
मग पाय दुखत नाही तुमचे?
आमचे पाय खूप दुखतात, काटे पण राहतात आमच्या पायाला, आमच्या पायाला चेपली पण नाही राहत.
हं,
आमच्याकडे सरकारची मागणी आहे, आम्हाला पूल करून द्या, नाही तर बस द्या.
हं. काय नाव तुझं?
सोहम सचिन सापटे.
पोरा एवढे लांब जातात, आम्हाला तिथं पूल पाहिजेत होता.
हं,
बारका धरण जसा आता आहे, पण त्याच्यावर चिकूट पोरा एखाद जर खाली पडला तर आमची लुस्कानी होऊन जाईल.
हं,
मग ते आम्हाला तिथं एक तर सरकार करून एक तर पूल द्या मोठा, एक तर आम्हाला बस द्या.
हं,
आमची पोरा शाळा शिकाय तयार आहेत ना. तिथून आतून पोरं आमची झेजता नाही, ते सांगतात का तुमची जवळ पाडा आहे तर तुम्ही येऊन जाऊन करायचा. आमच्या पोराला लांब प्रवास आहे, इकडनं 5 किलो आणि तिकडनं 5 किलो.
हं,
पोरं आली का मग घरी पटाटून झोपतात ना, ताप येतो नाही.
हं.
एक एक दिवस मग जात्या पण नाही. मग सर सांगतात तुमची पोरं आली नाही, असा झाला तसा झाला नाही. एवढे लांबून पोरा जायची आणि त्यांची सांगडच जाते, हाताला धरून जातात. एक हात पोर लोटला की पोरा खाली जातील ना.
बरोबर.
इकडनं गवतातून या लागत, तिथं पण जरा आडवा पूल नाही त्यांना, जंगल आहे, ते जंगलातून या लागत.
म्हणजे तुमची मागणी आहे का इथं एकतर बसची सोय करा किंवा
एक तर बसची सोय करा, एक तर तिथं पूल द्या बांधून.
काय नाव तुमचं, मला पुन्हा नाव सांगा.
संगीता रवींद्र दोरे.